रुपयाचं काम केलं नाही किंवा काय असेल ते, पण निश्चितपणे गेल्या अनेक वर्षे ज्यांची सत्ता महाडच्या नगरपालिकेवरती आहे आणि गेल्या 3-3.5 वर्षामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये नामदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखालची आलेली सत्ता, याचं आपण जर बघितलं तर आमच्या अनेक वक्त्यांनी सांगितलं की गेल्या 20-25 वर्षामध्ये नाही तर नगरपालिका अस्तित्वात आल्यापासून 150 वर्षाची परंपरा असलेली आपली नगरपालिका आहे आणि ह्या नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने नामदार भरतशेठ गोगावले यांनी निधी आणला, निधी आणला म्हणजे नेमकं काय केलं हो? तुमच्या आमच्या ज्या गरजा आहेत त्या तुमच्या आमच्या गरजा भागवण्यासाठी त्यांनी जी अहोरात्र मेहनत केली आणि त्यातलंच फलित असं आहे की आम्हाला तुम्हाला नेहमी माहिती आहे की आपल्याकडे प्रचंड पाऊस पडतो आणि हा पाऊस जेमतेम जात नाही तर एप्रिलमध्ये आपल्याला जे दुर्भिक्ष जाणवायला लागतं ते पिण्याच्या पाण्याचं. हे पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष मग आपल्याला जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत वाट बघावी लागते. आम्हाला लाज वाटते की ज्या महाड शहरामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान होतं त्या शहरामध्ये पुढचे 3 महिने आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी टँकर आणावे लागतात. हे आमचं पराभव आहे. पण या सत्ताधाऱ्यांना त्यांनी काहीच पडलेलं नाही. तुम्हाला निश्चितपणे सांगेन की ज्या वेळेला नामदार भरतशेठ गोगावले यांनी जो 3.5 वर्षाचा कालखंड सुरू झाला त्यांनी पहिलं जे काम केलं असेल तर आपल्याला जी नळपाणी पुरवठा योजना आहे 65 कोटीची, मी मुद्दाम अशा अनेक योजना आहेत, पण जो जिव्हाळ्याचा प्रश्न, आमच्या महिला भगिनींचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे आणि हा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यासाठी त्यांनी एक सुंदर स्वच्छ पाणी, एक लक्षात घ्या विषय, आपल्याला पूर्वी पाणी कसं येत होतो, पूर्वी म्हणजे अजून येते गटारातनं, कमाल आहे हो. हे पिण्याच्या पाण्याचे पाईप गटारातनं, जीआयचे पाईप अनेक वेळा फुटतात, त्याच्यामध्ये ते गटाराचं पाणी मिक्स होतं आणि ते पाणी आमच्या मुलाबाळांना आम्ही देतो. आम्हाला लाज वाटत नाही. तुमच्याकडे मतं मागायला येतात कुठल्या तोंडाने? मला खरंच त्यांची हिंमतीची दाद द्यावीशी वाटते. 1 रुपयाचं काम करायचं आणि मतं मागायला यायची. मी खरंच सांगतो, येणारी जी 2 तारीख आहे ना, या मटणाच्या फोडाला दारूच्या घोटाला आम्ही शिवणार नाही. आपण शपथ घेऊन काम करणाऱ्या माणसांच्या मागे राहायला पाहिजे. ज्या माणसानी आज ज्या विकास कामांचे अनेक उल्लेख झाले, जवळपास 400 कोटीची कामं वेगवेगळी, एका कामावरती मी अर्धा तास बोलीन, ज्या आमच्या गरजा होत्या, ज्या आमची गरज होती, पण वेळेची मर्यादा बघताना एक मात्र जो काम मी मागे निश्चितपणे जसे माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांनी एका जी टीव्हीच्या मुलाखतीमध्ये मुलाखत देताना त्या मुलाखतकारांनी त्यांना प्रश्न विचारला की शेठ, तुम्ही हजारो कोटीची कामे तुमच्या मतदारसंघात केली, नेमकं कुठलं काम जे तुम्हाला भावलंय, एक काम सांगा. एकाही क्षणाचा विलंब न करता त्या माणसाने सांगितलं की महाड शहरामध्ये जो 2021 साली आलेला जो पूर होता त्या पुरापासून वाचवण्यासाठी जे मी काम केलं, त्याच्यासाठी जो 31 कोटीचा निधी आणला, हे माझ्या दृष्टीने सर्वात महत्वाचं काम आहे. विषय लक्षात घ्या की आम्ही काडी काडी गोळा करून जो संसार उभा करतो, हा संसार एका रात्रीत पाणी येताना भुईसपाट होऊन जातं. जो आपला संसार उघड्यावरती पडतो, अंगावरच्या कपड्यानिशी आपल्याला बाहेर पडावं लागतं. अशा वेळेला जो मदतीचा हात आपल्याकडे येतो तो एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि भरत शेठ यांच्या प्रयत्नातून. रोगराईने मेलो असतो आपण, निश्चितपणे रोगराईने मेलो असतो. जो आपला हा जो लोकनाथ आहे, आपला जो एकनाथ आहे, हा एकनाथाचं जर पाऊल आपल्या महाडच्या पवित्र भूमीत जर पडलं नसतं ना, तर आपण रोगराईने मेलो असतो. तो एकटा आला का? येताना हजारो फौजफाटा घेऊन आला आणि अनेक मशिनरी आणल्या, अनेक लोक आणली, अनेक इंजिनियर आणले. 8 ते 10 दिवसात. त्यानंतर 15व्या दिवशी ज्यावेळेला केंद्राचं पाहणी पथक महाडमध्ये आलं, ते म्हटलं, अरे इथं पूर आला होता. अशा पद्धतीचं काम, आमचं कुटुंब वाचवण्याचं काम आणि त्यानंतर जे काम नामदार भरतशेठ गोगावले यांनी केलं, जो सावित्री नदीचा अनेक वर्षाचा, हजारो वर्षाचा जो गाळ साठला होता तो काढण्याचं काम केलं, त्याचा आपल्याला निश्चितपणे अनुभव आला की त्यानंतरच्या 21 नंतरच्या आजपर्यंत 4 वर्षात मला सांगा 1 रुपयाचं पाणी आलंय का आपल्याकडं? एक फुटभर पाणी सुद्धा महाड शहरात आलं नाही. किंबहुना मी निश्चितपणे आकडेवारी देईन, ज्या वेळेला 2021 साली जो पाऊस पडला तो जवळपास 575 मिलीमीटर पाऊस झाला होता 24 तासात, 575 मिलीमीटर. आणि त्यानंतर 2022ला जो पाऊस पडला तो जेमतेम 50 मिलीमीटर फक्त कमी, 500 525 मिलीमीटर पाऊस झाला. पाणी आलं का? पुराचं पाणी आलं का? जो म्हणजे कसं असतं, आपल्या नेत्याला पूर्वीचे नेते म्हणायचे शिक्षण नाही, अमुक नाही, तमुक नाही. ज्या वेळेला पूर आला त्यानंतर शासनाने अनेक समित्या नेमल्या, त्याच्यामध्ये नुलकरांसारखे खूप मोठे शास्त्रज्ञ होते, अनेक उपाययोजना सुचवल्या गेल्या. आमच्या नामदारांनी सांगितलं, ठीक आहे, तुमच्या उपाययोजना काय दीर्घकालीन आहेत, काय शॉर्टकट आहेत, काय लॉंग टर्म उपाययोजना आहेत, पण माझा अनुभव मला सांगतो की आपण हा नदीचा गाळ काढू, निश्चितपणे आपण महाड शहर पुरमुक्त करू. आणि तसंच घडलं. आणि त्यांनी 31 कोटीवर ते थांबले नाहीत, तर त्यानंतर सुद्धा त्यांनी 20 कोटीचा निधी आणलाय. उर्वरित जो गाळ आहे तो उर्वरित गाळ काढून महाड शहराला किमान पुढची 15 वर्ष पुराचा कोणताही धोका असणार नाही, अशा पद्धतीचं काम करणार आपला नेता आहे. आणि खरं मी सांगतो, आमचे कविस्कर साहेब, त्यांच्याबद्दल एकच ओळख सांगेन मी की कविस्कर साहेबांचे त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये केलेलं जे काम आहे, 98चा दशक होता, सगळ्यांना आठवत असेल, जे डुकरांचा जो त्रास आपल्या सर्वांना होत होता, हा डुक्कर हटवणारा माणूस आहे.
त्यांनी आता शपथ घेतली, कुत्रे पण मी घालून देईन. कसं आहे, मी त्यांच्या मिसेस समोर बसल्यात आणि ज्या वेळेला आता 98च्या दशकातले जे जाणते असतील त्यांना आठवत असेल की ती डुकरणची जी मालकीण होती इथंच पलीकडे राहायची, अशी अग्रेसिव्ह होती. त्यांच्या घरासमोर जाऊन अनेक वेळा नारळ फोडलेत, कोंबडी कापलेत, कुत्री कापलेत त्यांनी, की हा जो माणूस आहे यांनी माझे जो धंदा उद्ध्वस्त केलाय त्याचं म्हणजे वाटोळ व्हावं. हा कुठल्याच गोष्टीला घाबरणारा माणूस नाही. निधड्या छातीनं त्यांनी त्या डुकराचा नायनाट केला, हा निश्चितपणे महाडकर कधी विसरणार नाहीत. यासारखे अनेक उपक्रम महाड शहरासाठी आपल्याला अनेक कामं करायची आहेत. जे 3-3.5 वर्षामध्ये जी केलेली कामं आहेत ही आमची ट्रायल आहे, हा ट्रेलर आहे. हे 300-350 कोटीची कामं केली म्हणजे आम्ही महाडकर किंवा आमचे नामदार स्वस्त बसणार असं वाटतं का तुम्हाला? आपल्याला अशा पद्धतीनं महाड शहराचं काम करायचं आहे की येणाऱ्या पुढचे 4 वर्ष निश्चितपणे आपले नामदार साहेब आपल्या बरोबर आहेतच आणि त्यामुळे आपण एकच काम करायचं आहे. जर माझं गाव आहे, माझं शहर आहे, हे माझं शहर जर मला निश्चितपणे चांगलं करायचं असेल, त्याचा अभिमान वाटावा असं शहर जर मला करायचं असेल तर काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहायला पाहिजे. आपण त्याची शपथ घेऊ, आई कोटेश्वरीच्या चरणी शपथ घेऊ, आई जरीमरीच्या चरणी शपथ घेऊ की काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभं राहू. आणि येणारी जी 2 तारीख आहे, ही 2 तारीख आपलं निश्चितपणे पवित्र दान आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. मतदान हे आपलं पवित्र दान आहे. मग माझ्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मुलाची मुंजी आहे, माझ्या मित्राची सासरवाडीला लग्न आहे, आमचं पहिलं काम 2 तारखेला आधी लगीन कोंढाण्याचं. आणि अशा उक्तीनं जगणारे आपण सगळेजण आहोत. आणि त्यामुळे येणाऱ्या 2 तारखेला आपण एक आणि एक माणसानी, माझे मित्र असतील, मैत्रिणी असतील, जे परगावी राहत असतील, त्या सर्वांना बोलू आणि 2 तारखेला आपलं जे पवित्र दान आहे हे पवित्र दान धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण या सर्वांना नगरपालिकेमध्ये पाठवू असा एक आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.